नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 2 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. उत्तर प्रदेशचे राणीपूर व्याघ्र प्रकल्प हे भारताचे 53वे व्याघ्र प्रकल्प बनले आहे. राणीपूर हे व्याघ्र प्रकल्प उत्तर प्रदेशमधील चौथे व्याघ्र प्रकल्प आहे, तर भारतातील 53वे व्याघ्र प्रकल्प असणार आहे. व्याघ्र प्रकल्प हा 529.36 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेला आहे. त्यापैकी गाभा क्षेत्र 230.32 स्क्वेअर किलोमीटर आहे आणि बफर क्षेत्र 299.05 चौरस किलोमीटर आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. महाराष्ट्र सरकार सायबर इंटेलिजन्स युनिट स्थापन करणार आहे. सायबर आणि आर्थिक गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्रात एक समर्पित सायबर इंटेलिजन्स युनिट स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. हरियाणातील सूरजकुंड येथे आयोजित केलेले देशभरातील विविध राज्यांचे गृहमंत्री आणि पोलीस महासंचालकांचे 2 दिवसीय चिंतन शिबिर होते. पुढील घडामोड, लुला दा सिल्वा हे तिसऱ्यांदा ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष झाले. ब्राझीलच्या निवडणूक प्राधिकरणाने सांगितले की डाव्या वर्कर्स पार्टीच्या लुईस इन्सियो लुला दा सिल्वा यांनी विद्यमान राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांचा पराभव करून देशाचे पुढील राष्ट्राध्यक्ष बनले आहे. रन ऑफ वोटमध्ये 98.8% मतांसह दा सिल्वा यांना 50.8% आणि बोल्सोनारो यांना 49.2% मते मिळाली. पुढील घडामोड, RBIने पहिला पायलट प्रोजेक्ट लॉन्च केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIने 1 नोव्हेंबरपासून डिजिटल रुपया प्रायोगिक तत्वावर सुरू केला आहे. State Bank of India, Bank of Baroda, Union Bank of India, HDFC Bank, ICICI Bank, Kotak Mahindra Bank, Yes Bank, IDFC First Bank आणि HSBC या 9 बँकांमध्ये डिजिटल रुपया प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आला आहे. सेंट्रल बँक डिजिटल करन्सी किंवा डिजिटल रुपया हे केंद्रीय बँकद्वारे जारी केलेल्या चलनी नोटांचे डिजिटल स्वरूप आहे. डिजिटल चलन किंवा रुपया हे पैशाचे इलेक्ट्रॉनिक स्वरूप आहे, जे संपर्करहित व्यवहारांमध्ये वापरले जाऊ शकते. वळूया पुढील घडामोडीकडे. IFS Rajesh Ranjan यांची आयव्हरी कोस्टमधील पुढील भारतीय दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय परराष्ट्र सेवेचे अधिकारी डॉक्टर राजेश रंजन यांची पश्चिम आफ्रिकन राष्ट्र कोटे दी आयव्हरी कोस्ट येथे पुढील भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर राजेश रंजन हे सध्या बोत्सवाना प्रजासत्ताकात भारताचे उच्चायुक्त म्हणून नियुक्त आहेत.
डॉक्टर रंजन यांनी अलाहाबाद विद्यापीठातून अर्थशास्त्रामध्ये PhD पदवी घेतली आहे. डॉक्टर राजेश रंजन हे परराष्ट्र मंत्रालयात अमेरिका विभागाचे संचालक सुद्धा होते. वळूया शेवटच्या घडामोडीकडे. के सिवन कर्नाटक पुरस्कारांद्वारे राज्योत्सव पुरस्कार प्राप्त करणारे 67 जणांपैकी एक आहेत. इस्रोचे माजी अध्यक्ष के सिवन आणि आणखी 66 व्यक्तिमत्वांना कर्नाटक सरकारतर्फे यावर्षीचा राज्योत्सव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 1 लाख रुपये रोख, सुवर्णपदक आणि सन्मानपत्र असा हा पुरस्कार राज्य स्थापना दिनी 1 नोव्हेंबर रोजी वितरित केला गेला. राज्योत्सव पुरस्कार भारतातील कर्नाटक राज्याचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान कर्नाटक सरकारकडून दरवर्षी 1 नोव्हेंबर रोजी कन्नड राज्योत्सव म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.